बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज बावधनमध्ये जी आढावा बैठक यात्रेसंदर्भात झाली त्या संदर्भात आपण आज माहिती घेणार आहोत. नमस्कार आप्पा.
नमस्कार.
तर जी आज आढावा बैठक झाली बावधन यात्रेनिमित्त, तर दरवर्षीच होती, तर ह्या वर्षी आली, तर ह्यात काय काय मुद्दे उपस्थित केलं आणि काय काय त्याचं निवारण झालं त्या संदर्भात जरा आम्हाला थोडीशी माहिती सांगा.
महाशिवरात्रीच्या दिवशी बावधनगावची यात्रा असते. त्या यात्रेच्या नियोजनासाठी महाशिवरात्रीला ग्रामस्थ मंडळींची आपण या ठिकाणी बैठक घेत असतो आणि त्याच्यामध्ये बगाड यात्रेचं जे काही नियोजन असतं त्या संदर्भामध्ये चर्चा केली जाते. उदाहरणार्थ एक वर्गणी कशी देणगी भैरवनाथाच्या यात्रेसाठी किती रुपयानं काढायची, कशी काढायची, कशी वसूल करायची, हे एक पहिलं नियोजन. त्याच्यानंतर दुसरं नियोजन असं असतं की बगाड हे बगाडासाठी लागणारं जे साहित्य आहे त्याच्यामध्ये आता काय कणा करायचा आहे, वाघ करायचा आहे, बुटं करायचं आहे, काय करायचं आहे, अशा पद्धतीची एक चर्चा त्या ठिकाणी होत असते. आणि आज त्या पद्धतीनं चर्चा झाली की वाघ आम्हाला एक करायचा होता, पण वाघाचं लाकूड आता आम्हाला अजून सापडलेलं नाही आहे. ते मिळाल्याच्या नंतर आम्ही वाघ बनवणार आहे. यावर्षी फक्त कणाच फक्त बनवणार आहे, बाकी बगाडासाठी आम्ही सर्वच्या सर्व साहित्य चांगलं असल्यामुळं कणा फक्त यावर्षी बनवणार आहे. त्याचबरोबर गाडा जास्त पळू नये, येणाऱ्या यात्रेकरूंना चांगल्या पद्धतीनं बगाड पाहायला मिळावं म्हणून बैलं जी आम्ही 12 बैलं जुंपत होतो ती फक्त जाग्यावरती 12 बैलं जुंपणार आहोत. कारण 12 बैलं जुंपल्याशिवाय प्रत्येक समाजाची, प्रत्येक लोकांची बैलं त्या ठिकाणी त्या तर्फतली, म्हणजे एक वर्ष पिसाळ तर्फची, एक वर्ष भोसले तर्फची बैलं जुंपली जातात. पण त्याच्यामध्ये भोसले तर्फमध्ये जे समजा भोसले असतील, कदम असतील, तुमचे इतर समाजातले दाभाडे असतील, अशा पद्धतीची जी बैलं जुंपावी लागतात, म्हणून 12 बैलं जुंपणार आणि तिथून पुढं 10च बैलं आम्ही जुंपणार आहे. 10 बैलं एवढ्यासाठी जुंपणार आहे की गाडा जास्त पळू नये, त्याच्यापासून धोका निर्माण होऊ नये आणि यात्रेकरूंना चांगल्या पद्धतीनं बैल बगाड पाहायला मिळावं, हा खऱ्या अर्थानं त्याच्यामधला आमचा उदात्त हेतू आहे.
नमस्कार, मी विक्रम पिसाळ, बावधन. गेली अनेक शतकं जी बावधनची एक ऐतिहासिक यात्रा की जी आज जगाच्या पाठीवर पोचलेली आहे, ती यात्रेचं नियोजन करण्यासाठी गेले एक 4-5 वर्ष झालं आमच्या गावातले मधुआप्पा असतील, दिलीप बाबा असतील, सरपंच असतील, इतर सर्व समाजातले लोक बसून आम्ही आज ह्या यात्रेचं नियोजन करत असतो. कारण यात्रेचं स्वरूप वाढलं त्याच्यामुळं आम्हाला ह्या यात्रेचं नियोजन महाशिवरात्रीपासूनच लवकर करावं लागतं. पूर्वी एवढं स्वरूप त्याला नव्हतं, पण अलीकडच्या 10-5 वर्षाच्या कालखंडामध्ये ह्याचं स्वरूप प्रचंड प्रमाणात वाढत गेलं. आज ही यात्रा पूर्ण महाराष्ट्राची यात्रा झालेली. जरी हे यात्रा बावधनची असली तरी ह्याच्यात संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, आंध्रपासनं लोक आज ह्या यात्रेला एक भावनिक आणि श्रद्धा म्हणून येत असतात. तर ही लोकं येत असताना ह्यांची येण्याची व्यवस्था, इथं आल्यानंतर त्यांना व्यवस्थित पाणी मिळावं, त्यांना सोय, ह्या सर्व गोष्टीची दिवा बत्ती हे ते जे काय असेल त्याच्यासाठी गाव म्हणून आम्ही, तर ते लाकूड जर कोणाकडं अवेलेबल असेल बावधनच्या आजूबाजूच्या परिसरात, वाई तालुक्यात, तर तेवढं आमच्याशी कुणी कॉन्टॅक्ट करावं, ते आम्हाला फार आवश्यकतेच आहे. काय त्याच्यासाठी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी एक ती विनंती करतो. आणि आता येणाऱ्या 19 तारखेला बहुसंख्येनं आपण ह्या यात्रेचं दर्शन घेण्यासाठी अवश्य यावं, ही आमची विनंती गावात.
नमस्कार. आज महाशिवरात्र. हा व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व महाराष्ट्रातील व्ह्युअर्सना मी महाशिवरात्रीच्या प्रथम शुभेच्छा देतो. आमच्या अखंड अशी परंपरा असणारं बावधनचं बगाड गेल्या काही वर्षापासून आमच्या गावातल्या सगळ्या ज्येष्ठ व्यक्तींनी विचारविनिमय केला आणि महाशिवरात्री दिवशी दरवर्षी होणाऱ्या बगाड यात्रेच्या नियोजनासाठी एक गाव बैठक आयोजित केली जाते. त्याचं आज गाव बैठक झाली. त्या बैठकीमध्ये आप्पांनी सांगितलं तसं, तात्यांनी सांगितलं तसं प्रामुख्यानं गावातल्या बगाडाला लागणारी लाकडं असतील, वर्गणीचे विषय असतील, इतर काही बगाडाच्या अनुषंगानं जे जे काही विषय असतील ते विषय होतात. आणि ह्या मीटिंगमध्ये सगळे तरुण, आबालवृद्ध सगळे लोक एकसंघपणे सकाळपासूनच उपस्थित असतात. आणि बगाड किंवा भैरवनाथ ही बावधन नव्हे तर बावधन पंचक्रोशीतला एक आस्थेचा आणि श्रद्धेचा फार मोठा विषय आहे. त्यामुळं ह्या खरं आजच्या महाशिवरात्रीच्या मीटिंगपासूनच आमची यात्रा सुरू झाली असं चालू होतं. बाकीच्या विषयात आमचे ज्येष्ठ कायम आम्हाला मार्गदर्शन करत असतात. मागाशी झालेल्या मीटिंगमध्ये आप्पांनी बगाडाच्या संदर्भातल्या काही गोष्टींच्या सूचना केली. त्याचबरोबर विक्रम तात्यांनी एक मुद्दा मांडला की थोडंसं बगाडाचा रथाचा वेग, स्पीड वाढतो, तर बदलत्या काळानुसार आपणही थोडंसं चेंजेस केले पाहिजेत, म्हणून 12 बैलाच्या ऐवजी 10 बैलं जुंपावीत आणि गाड्याचं स्पीड थोडं सुरक्षिततेच्या दृष्टीनं कुठलीही अघटित घटना घडू नये म्हणून ते 10 बैलं जुंपायचा असा निर्णय आज झालेला आहे. त्याचबरोबर येत्या 19 मार्चला रंगपंचमी दिवशी बावधनची यात्रा आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून समस्त आमच्या सगळ्यांच्या वतीनं व्हिडिओ पाहणाऱ्या सगळ्यांना आम्ही यात्रेना निमंत्रित करतो आणि 19 तारखेला येऊन आपण एक बगाडाचा, देवाच्या भैरवनाथाच्या रथाचा पाहण्याचा आनंद घ्यावा आणि आपलाही श्रद्धेचा एक भाग आणि सगळ्यांचा उत्सव वाढवावा अशी मी विनंती करतो.